आज एक हकीकत मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्गही मी तुम्हाला सांगणार आहे. कदाचित ही स्टोरी दादाच्या जीवनातील सांगेल, कुठेतरी ती तुमच्या मनातही वाटेल की हो, ही स्टोरी दुसरी कोणाचीच नसून ही कहाणी माझी आहे. या गोष्टी माझ्याबरोबर घडत आहेत किंवा घडल्या आहेत. ज्याचं जळतं ना त्यालाच कळतं. मी हा व्हिडिओ बनवते, यातून मी कोणतीही अंधश्रद्धा पसरवत नाहीये. ज्यांना असे वाटत असेल ना त्यांनी आत्ताच या व्हिडिओतून बाहेर जावे. व्हिडिओ नाही पाहिला तरीही चालेल. एक दादा आहेत, त्यांचा हा अनुभव आहे. त्यांचे नाव वगैरे आपण शेअर नाही करू शकत. प्रत्येक माणसाला प्रत्येक समस्यातून बाहेर पडण्याचा योग्य मार्ग मी तुम्हाला इथून मागे पण सांगितलेला आहे आणि इथून पुढे पण मी देणार आहे. फक्त प्रामाणिकपणे आम्ही दिलेल्या सेवा करत जावात. ह्या सेवा, हे उपाय करून पहा. तुमच्या जीवनाचं कल्याण नाही झालं तर मग बोला. दुःख, सुख, आजार, बाधा, रोग या सर्व गोष्टी प्रारब्धानुसारच येत असतात, पण याच्यावरही आपल्याला मात करायची आहे. करणीबाधा हा खूप मोठा विषय आहे, तरी ओळखायची कशी, हिचे लक्षणं काय असतात, संकेत काय असतात, करणीबाधेचा उपाय आपल्याला काय करायचा आहे. करणीबाधा म्हणजे ज्या वाईट शक्ती असतात, निगेटिव्ह पॉवर्स असतील किंवा कुणी काही केलेलं असेल किंवा कुणी आपल्या घरामध्ये पाठवलेलं असेल. अनेक प्रकारची लोकं समाजात असतात, त्यांच्या नजरेत आपल्या घराची प्रगती खूप झालेली असते. तुम्ही पाहिलेलंही असेल. गावाकडे एकत्र कुटुंब पद्धती असायच्या पहिल्या आणि एखादं घर असं असायचं की त्यांच्याकडे नोकर चाकर, गाड्या, बंगले, घोडे, ट्रॅक्टर, गुरे, खूप अशी संपत्ती त्यांच्याकडे असायची. सत्ताही त्यांच्याकडेच असायची. पण काहीतरी त्या घराचं चुकलेलं पण असायचं. कुणाचं तरी मन दुखलेलं असतं किंवा ते धर्मानं चालत असतील, अन्नदान करत असतील, पण काही काही लोक त्यांच्यावरती जळणारे असतात. मग काही लोकांनी अशा लोकांवर काही ना काही क्रिया केलेल्या असतात किंवा केव्हा केव्हा असं पण होते, आई वडील गावी राहतात, मुले कामानिमित्त शहरात राहतात, मग त्यांची दोन्हीही साईडने प्रगतीच प्रगती असते. हे पण काही लोकांना बघवणारं नसतं. केलंच काही ना काही खोड त्यांच्याबद्दल. आता काही उदाहरणं सांगते मी. सर्व काही ठीक असते, पण मुलं बाळच होत नाहीयेत. वयात आलेल्या मुलांचा मृत्यू होणे, नवरा बायकोचे घरात सारखे वादविवाद होणे, घरातील मुले हाताच्या बाहेर जाणे, मुलाचे वडिलांचे कसलेच न जमणे, घरात प्रसन्न वातावरण नसते, कुठल्याच गोष्टी करण्यात उल्हास नसणे, खूप सेवा करूनही प्रचिती न येणे, घरात सदैव आजारपण असणे, एक झालं की एक काही ना काही घरावरती संकट असणे, खूप वर्षापासूनची जुनी जमीन अचानक कोणीतरी लुबडून घेणे, काही लोकांच्या दारामध्ये जमिनीवर लिंबू कापून टाकणे, त्याचा टोटका करणे, हळदी कुंकवाच्या पुड्या टाकल्या जातात, देवीच्या कवड्यांचे मणी त्या दरवाजावरती उंबऱ्यावरती टाकले जातात, उंबरा पूजला जातो. काही काही लोक तर एखादा भाऊला बनवून त्याचीही पूजा करत असतात. तर यातील आहे ना ठराविक उदाहरणं माझ्या जवळचे आहेत. मी जी काही उदाहरणं सांगितलेली आहेत तर हे करणारे लोक आहेत ना आपल्या जवळचेच असतात. अशा व्यक्ती काही लांबच्या नसतात.
पण आहे ना, त्यांना एक गोष्ट माहीत नसते, त्यांना हे कळू शकत नाही की आपण एखाद्याची खोडी करत असतो, आपण आत्ता खोडी करतोय पण याचे परिणाम म्हणजे ज्या व्यक्तीने खोडी केलेली आहे ना त्या व्यक्तीचे 7 पिढ्या ह्याचे परिणाम भोगणार असतात. काही काहींची तर दुकानंसुद्धा बसवलेली जातात बघा. एखाद्याचं दुकान खूप, किराणा असू, कपड्याचे दुकान असू, खूप चालते, पण अशी दुकानंसुद्धा बसवली जातात. त्या सर्व गोष्टी हातातून जातात. गाड्या असू द्या, बंगले असू द्या, सर्व काही जाते. उंबरे पुजले जातात, पाण्याचे नळसुद्धा पुजले जातात. तुम्हाला विश्वासही बसणार नाही. या कारणाने घरसुद्धा सोडावी लागतात. काही लोकांच्या दुकानाच्या उंबऱ्यावर खिळेसुद्धा ठोकले जातात. लांब कशाला, अजून एक जवळचंच उदाहरण मी सांगते. एक दिवशी घरातील सर्व व्यक्ती उठल्या, जवळचीच आहे ती, पण मी नाव नाही सांगत. घरातील सर्व व्यक्ती उठल्या तर दार उघडताच बघतात तर काय, घराच्या ओट्याच्या दोन्हीही बाजूला दोन दोन लिंबे कापून टाकलेली होती, त्यात हळदी कुंकू ठेवलेले होते. त्यानंतर ह्या सर्व गोष्टी जर कुणाबरोबर घडल्या असतील त्यांनी फक्त स्वामी सेवेत, दत्त सेवेत या. ती जी करणी आहे ना तिचा तुम्हाला काहीच त्रास होणार नाही. ती करणी ज्याने केलेली आहे त्या व्यक्तीवर नक्की उलटते. ज्यांनी करणी केलेली असते ते लोक देशोधडीला नक्की लागतात. करणीबाधा कशी ओळखावी? अमावस्या पौर्णिमा आली की घरामध्ये छोटे छोटे वाद होतात. अमावस्येच्या दिवशी किंवा अमावस्येच्या आधी 3 दिवस, अमावस्या झाल्यावर 3 दिवस, हा 7 दिवसांचा जो कालावधी असतो ना, यात घरामध्ये खूप त्रास होतो. यात क्लेश, भांडण, तंटा जर होत असेल तर समजायचं की आपल्या घरामध्ये काही ना काहीतरी निगेटिव्हिटी आहे, अघोरी शक्ती आहे. पौर्णिमेचं पण तसंच. शनिवार असेल, सोमवार असेल तर या दिवशीही घरात भांडण होत असतील, भांडणे होत असतील अमावस्या पौर्णिमेच्या पिरियडला जर एखादा व्यक्ती वायबल होतोय, घरातला जर एखादा व्यक्ती अमावस्येला पौर्णिमेला घाबरतोय, धावा वाचवा, मला मारायला कोणतरी येत आहे, वेड्या माणसांसारखं वागतोय, मला कोणीतरी घेऊन चालले, मी आता मरणार, जर असं बोलत असेल तर तुम्ही पहिल्यांदा डॉक्टरांचा सल्ला घ्या, डॉक्टरांकडे जावा. कारण काही वेळेस आहे ना असं पण होतं, एखाद्याचा मेंदू वीक असतो, काही कारणाने रक्तपुरवठाही होत नसतो, त्यांच्यामुळे सुद्धा आहे ना असे परिणाम होऊ शकतात. त्यामुळे प्रथम डॉक्टरांचा सल्ला घ्या, डॉक्टरांना दाखवा आणि जर इलाज होऊ नाही शकत, फरक नाही पडत तर तुम्ही लक्षपूर्वक ऐका. जर तो व्यक्ती घरातल्या काचा खिडक्या फोडतोय, मोडतोड करतोय, मारहाण करतोय, किंचाळतोय, ओरडतोय, घाबरतोय, घरातून बाहेर पळून जाण्याचा प्रयत्न करतोय, नदी नाल्याच्या कडेला जाऊन बसतोय, जंगलात जाऊन बसतोय, रानावनात जाऊन बसतोय, पण समजून जावा की त्याच्या मागे काही ना काही लावलेलं आहे. घरातील इलेक्ट्रिक वस्तू महिनाभरातच खराब होतात. म्हणजे आता आज एखादी गोष्ट इलेक्ट्रिकची नीट करून आणलेली आहे, तर ती लगेचच महिन्याच्या आतच खराब होते. तर समजून जावात की आपल्या घरात काही ना काही खेळ केलेला आहे किंवा खेळ चालवलेला आहे. घरात संतती होत नाहीये, घरात कोणतंच मंगल कार्य होत नाहीये. तुम्ही जेव्हा हे बघण्यासाठी काही लोकांकडे जाता तेव्हा ते सांगतात बघा <clears throat> की नागबळी करा, कालसर्प शांती करा, तुमच्याकडे पितृदोष आहे, तुमच्या वास्तूत खराबी आहे, <coughs> सॉरी तब्येत थोडी खराब आहे, तुम्ही या पूजा करा, त्या पूजा करा, याचे अनुष्ठान करा, तुम्ही हे करा ते करा, पण याच्यातून काहीच फायदा होत नाहीये. पण याच्यातून फायदा होत नाहीये तो का? मी रियालिटी सांगते पहा. अनेक लोक असतात, उपाय असेल, तंत्र असेल, मंत्र असेल, हे करत असतात, पण याच्यातून प्रचिती येत नाहीये. अनेक ठिकाणी पैसे घालवत असतात, वेळ घालवत असतात, पण जिथे आहे ना खरंच कार्य चालतंय ना तिथे तुम्ही नक्की जावा. तिथे जाण्याबद्दल माझे काहीच म्हणणे नाहीये. माझं एक तुम्हाला सांगणं आहे, कुठल्याही मंदिरात तुम्ही नाही गेला तरी चालेल. घरच आपलं गाणगापूर आणि घरच आपलं पंढरपूर, अक्कलकोट आहे. तिथेच आपल्याला स्वामींना बोलवायचं आहे, पांडुरंगांना बोलवायचं आहे. भक्ती त्याच घरामध्ये करायची आहे, त्याच वास्तूमध्ये सेवा करायची आहे आणि कर्म करायचे. बघा भगवंत कसे यश देतात प्रत्येक कामामध्ये, सगळ्या बाधा कशा दूर होतात. तर अशा परिस्थितीतून बाहेर पडायचे तर काय करायचे? तर आजपासूनच आहे ना आपल्याला सगळ्याला ठरवायचे, हे आता बस झाले, खूप झाले, सहन करायचं खूप झाले. कुणी काय पाठवले माहीत नाही आपल्याला, पण यातून आपल्याला बाहेर नक्की पडायचं आहे. घरातील सर्व सदस्यांनी एकत्र बसा. आता एखाद्या ताई हा व्हिडिओ पाहतायत, त्यांना या गोष्टी पटलेल्या आहेत, त्यांना वाटते मी सांगते म्हणजे मी हा व्हिडिओ बनवते तो तुम्हाला पटलेला आहे, त्यांच्या आयुष्यात असं घडत आहे किंवा दादांना हे वाटतंय की हो हे बरोबर आहे. सर्वांना एकत्र घेऊन बसा. तुमच्या प्रथम विचारविनिमय करा सर्वांच्यात, आपल्याबरोबर हे का घडतंय हे त्यांना सांगा. तुमचे पूर्ण विचारविनिमय करा सर्वांचे, त्यांना ही सविस्तर हकीकत सांगा, त्यांना हे पटवून द्या, हा व्हिडिओ त्यांना दाखवा. त्यांना जर नाही पटले तर जेही कोणी या व्हिडिओवरती आहे त्यांनी स्वतः जरी ही सेवा केली तरीही चालेल, घाबरू नका, महाराज आहेत आपल्या पाठीशी. तर सर्वात प्रथम काय करायचे, संपूर्ण घराने मांसाहार आणि मद्यपान पूर्णपणे वर्ज्य करायचा, पूर्णपणे बंद करायचा आहे किंवा बाहेरूनही कोणीही घरामध्ये खाऊन यायचं नाही. त्यानंतरनं रोज घरातील एका व्यक्तीने गुरुचरित्र 14वा अध्याय, गुरुचरित्रातला 14वा अध्याय व 18वा अध्याय रोज न चुकता वाचायचा आहे. शिवलीलामृत वाचायचा आहे. शिवलीलामृतचा आहे ना रोज 11वा अध्याय वाचायचा आहे. या दोन गोष्टी आहे ना कंपल्सरी आहेत, त्या वाचल्याच पाहिजेत. आता आपल्या व्हिडिओवरती काही काकू मावशी अशा आहेत की ताई आम्हाला वाचता येत नाही ग, किंवा ताई माझ्याकडे हे पुस्तक नाही आहे, गुरुचरित्राचा ग्रंथ नाही आहे, मी काय करू?
जनरल स्टोअर जे छोटे छोटे देवांचे ठिकाणं आहेत ना, म्हणजे आता एखादं तुमच्या गावामध्ये फुलाचं स्टॉल असू द्या देवासाठीचा, तर तिथे आहे ना गुरुचरित्राचा छोटासा ग्रंथ आहे बघा, 10 रुपयाला ते पुस्तक भेटतं. 14वा ग्रंथ, 14वा अध्याय आणि 18वा अध्याय, दोन पुस्तकं सेपरेट असतात, तर ती 10-10 रुपयाची दोन पुस्तकं तुम्ही घेऊन या. काही शक्य नाहीये, मोबाईलला यूट्यूबला लावून द्या आणि देवापाशी बसून तुम्ही पुटपुटत राहा. पण जेवढ्या लवकर गुरुचरित्र ग्रंथ घरात आणता येईल ना तेवढ्या लवकर आणण्याचा नक्की प्रयत्न करा. नामस्मरण, तर नामस्मरण कसं करायचं? 3 अगरबत्ती घ्यायच्या, ब्रह्मा विष्णू महेश म्हणायचं, अगरबत्ती घ्यायच्या, ब्रह्मा विष्णू महेश म्हणायचं आणि नंतर ना प्रज्वलित करायच्या आणि श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप अगरबत्ती संपोस्तोपर्यंत करायचा. लक्षात घ्या, 3 अगरबत्ती घ्यायच्या, ब्रह्मा विष्णू महेश हे नाव घेतल्याच्या नंतरच अगरबत्ती प्रज्वलित करायच्या आणि श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप त्या अगरबत्ती संपोस्तोपर्यंत करायच्या आणि जी रक्षा पडणार आहे ती एका डबेमध्ये भरून ठेवायची व ती घरात दोन्हीही टाइम सर्व कोपऱ्यांमध्ये फेकायची. आता घरामध्ये एखादी बाधित व्यक्ती आहे, तुम्हाला जाणवते की त्या व्यक्तीबरोबर काहीतरी चुकीचं घडतंय, घरातली व्यक्ती अशी वागतीये ना, त्याच्यामागे काहीतरी कारण आहे, म्हणजे ती बाधित व्यक्ती आहे हे तुम्ही स्वीकारलेलं आहे. तर त्या व्यक्तीसाठी काय करायचं, ती रक्षा हातामध्ये घ्यायची, महाराजांना विनंती करायची, दत्ताई हे दत्तप्रभू तुमचा कृपा आशीर्वाद या तीर्थामध्ये येऊ द्या. म्हणजेच आता आपल्याला तीर्थ कसे करायचे आहे, एक शुद्ध पाण्याचा पेला घ्यायचा किंवा वाटी घ्या, त्यामध्ये ही रक्षा टाकायची आणि बाधित व्यक्तीला ती प्यायला द्यायची. बघा 3 ते 4 महिन्यात तो व्यक्ती अक्षरशः ठणठणीत बरा होईल. हे फक्त आहे ना महाराजांच्या शक्तीचं सामर्थ्य आहे, तुम्हाला हे अनुभवायला भेटेल. सेवेचे सामर्थ्य सांगते, तर ही सेवा चालू झाल्यानंतर ना घरामध्ये त्रास होईल, कोणत्याही प्रकारचे त्रास होतील तर तुम्ही विचारही नाही करू शकत, अशा गोष्टी तुम्हाला त्रास देऊ शकतात. तर असे का घडणार आहे, कशामुळे घडणार आहे, तर या सेवेपासून तुम्हाला लांब ठेवण्यासाठी. का तर तुम्ही सेवा केली तर तुमच्या मागे जे ग्रहमान आहे, करणीबाधा आहे, ते तुमच्या घरातून बाहेर जाणार आहे. त्यामुळे या सेवेमुळे तुम्हाला लांब ठेवायचं आहे या सेवेपासून, त्याच्यामुळे तुम्हाला हा त्रास होत असतो. त्यामुळे कितीही त्रास झाला तरी या सेवा तुम्हाला नक्की करायच्या आहेत. आणि जर तुम्हाला याचा रिझल्ट भेटला ना तर तुमच्या नजदीक जर एखादे मंदिर म्हणजे दत्त मंदिर किंवा स्वामी समर्थांचे केंद्र असेल ना, तर तुमच्या इच्छेनुसार तुम्ही तिथे जाऊन अन्नदान करा. तुम्ही फक्त स्वीट पदार्थ जरी तिथे जाऊन वाटले सर्वांना तरीही चालेल, किंवा मसाले भात करा, थोडासा शिरा करा प्रसादासाठी, त्याचे जरी तिथं जाऊन अन्नदान केले तरीही चालेल. तर आपण सेवा पाहिली, तर ही झाली सेवा. तर या सेवा चालू केल्यानंतर ना मासिक धर्म आला किंवा सुतक विटाळ आले तर काय करावे? तर या दिवसात सुद्धा सेवा करायची, सोडायची नाहीये. सुतक फक्त घरातील व्यक्तींपर्यंतच मर्यादित धरायचे, म्हणजेच सासरे, सासू, सख्खे दीर इथपर्यंतच, आणि सेवा चालू ठेवायची. ताईंना प्रॉब्लेम आला तर दादांनी, सासूबाईंनी ही सेवा चालू ठेवा, किंवा घरातील मुलांना जरीही तुम्ही सेवा करायला सांगितली ना तरीही चालेल. किंवा ताई आम्हाला हे पण शक्य नाही, आम्ही काय करू, आता पिरियड्स आले, ताई माझ्या घरात करण्यासारखं कोणच नाही आहे, मी काय करू? तर तुम्ही सरळ यूट्यूबला लावून द्या आणि घरामध्ये 14वा आणि 18वा अध्याय मोठ्याने गुणगुणू द्या टीव्हीला किंवा मोबाईलला. यूट्यूब टीव्हीला पण कनेक्ट होतं, सर्वांना माहिती आहे. तर मोठ्याने ते चालू द्या घरामध्ये. पण प्लीज सेवा मात्र मध्ये सोडू नका, कारण आहे ना तुम्ही जर सेवा मध्यंतरीच जर सोडून दिली, मध्ये सेवा सोडली ना तर वाईट शक्ती आहे ना अजून ताकदवान होतील आणि काही ना काही तुमच्यावर अटॅक होणार, हे त्रिवार सत्य आहे बरं का. तर ताई आता पिरियड्स आहेत तर अगरबत्ती कशी लावायची आम्ही? अगरबत्ती नका लावू, आपलं घड्याळ समोर ठेवा, नजरेच्या समोर ठेवा, म्हणजे काढून भिंतीच्या खाली घेऊ नका, फक्त घड्याळावरती लक्ष द्या. आत्ता किती वाजलेत, आता तुम्ही 1 वाजता सेवेला बसलायत, 45 मिनिटाचा टाईम लक्षात ठेवा आणि श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप चालू ठेवा. तर हे तर तुम्ही करू शकताय ना, पिरियड्स जरी असले तरी तुम्ही हे करू शकताय, सुतक जरी असले तरी तुम्ही ह्या सेवा करू शकताय. तुम्ही ह्या सेवेसाठी कुठेही बसा, म्हणजे फक्त पिरियड्समध्ये मी सांगते, पिरियड्सच्या टायमिंगला तुम्ही हॉलमध्ये बसा, बेडमध्ये बसा, देवापुढेच बसा, मी सांगणार नाही, तुम्ही कुठेही बसून ही सेवा नक्की करू शकताय. तर तुम्हाला जगण्यासाठी, यातून बाहेर पडण्यासाठी एक उत्तम मार्ग मी सांगितलेला आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्की म्हणजे नक्की आवडलेला असणार आहे. जर कुणाच्या आयुष्यात ह्या समस्या घडत असतील ना तर नक्की तुम्ही यातून बाहेर पडण्यासाठी ह्या सेवेंचा अनुभव घेऊन बघा. अतिउच्च कोटीच्या ह्या सेवा आहेत, तुम्हाला आहे ना नक्कीच रिझल्ट दिसणारच आहे. ताई ह्या समस्या माझ्याबरोबर घडतायत, पण याच्यातून वाईट काही आमच्याबरोबर घडत नाहीये, त्रास तर होतोय पण अजून वाईट होण्याची कोणाची कोणाची अपेक्षा असू शकते. पण तुम्ही स्वामी सेवेत आहेत ना, त्याच्यामुळे जास्त काही वाईट होत नाहीये तुमच्याबरोबर, पण अजून काही वाईट होऊ नये म्हणून पटकन सेवेत या आणि या सेवा नक्की करा. I hope तुम्हाला हा व्हिडिओ पण आवडलेला असेल, समजलेला असेल. अजून काही प्रॉब्लेम्स असतील तर नक्की प्लीज कमेंट करत जा, याच्यावरती पण मी नक्की व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. लगेच नाही शक्य झालं तरी 8-10 दिवसाच्या आतमध्ये तुमच्या कमेंटवरती नक्की व्हिडिओ येत जातील. चलात मग झालेली सेवा आपल्या स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करूयात आणि आजचा व्हिडिओ मी थांबवते. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना.